नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा तुमचं Yemate All TV या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. महाराष्ट्र राज्यातील शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी आहे. मुख्यमंत्री यांनी घेतलेल्या पत्रकार परिषदेमध्ये या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे की 26 मेपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यावर 75% पीक विम्याच्या चौथ्या टप्प्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर पीकविमा वर्ग केला जाणार आहे. आज चौथा टप्पा या ठिकाणी जी काय वाटप आहे ती सुरुवात करण्यात आलेली आहे. जिल्ह्यांची यादी देखील या ठिकाणी जाहीर करण्यात आलेली आहे. मित्रांनो, याआधी 75% पीक विम्याच्या 3 याद्या अपलोड झालेल्या आहेत. ही चौथी यादी आहे आणि चौथ्या यादीमधील जिल्ह्यांची यादी आपण या ठिकाणी पाहतोय. यामध्ये मित्रांनो या ठिकाणी यवतमाळ, वाशिम, वर्धा, ठाणे, सोलापूर, सिंधुदुर्ग, सांगली, रत्नागिरी, पुणे, परभणी, चंद्रपूर, नाशिक, अमरावती या जिल्ह्यांचा शेतकरी बांधवांनो समावेश असून शेतकऱ्यांच्या खात्यावरती 26 मेपर्यंत या ठिकाणी जो काय अग्रिम आहे तो या ठिकाणी जमा होणार असल्याची माहिती राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली आहे. त्यामुळे राज्यातील तमाम शेतकऱ्यांना या ठिकाणी मोठा दिलासा मिळालेला आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला नक्की कळवा. पुन्हा भेटूया. जय महाराष्ट्र.